धन्यवाद भाऊ. 6,000पेक्षाही जास्त शिवसैनिकांचा हा जनसागर या लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये मशाल पेटवण्यासाठी आणि आदरणीय एकनाथ दादांना विधानसभेत पाठवण्यासाठी उत्सुक झालेला आहे. यानंतर शिवसेनेचे राज्य संघटक, तुमचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय एकनाथ दादा पवार साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. लोहा कंधारच्या सगळ्या मंडळींना आज आपल्या सगळ्यांना आश्वासित करण्यासाठी उपस्थित राहिलेले शिवसेनेचा खऱ्या अर्थानं ठाण्यावाग, एक लढाऊ नेतृत्व, भल्या भल्यांना पाणी पाजणारा आपला एक वाघ आदरणीय संजय राऊत साहेब, आपले संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, जिल्हा प्रमुख, व्यासपीठावरच्या सगळ्या नेत्यांची मी आता नावं नाही घेणार, परंतु व्यासपीठावरील सर्व सन्माननीय शिवसेनेचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर या मतदारसंघामध्ये मला एक वर्ष शिवसेना जॉईन करून झालं आणि एक वर्षाच्या शिवसेनेच्या काळामध्ये माझ्या 30 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करून सुद्धा माझं समाधान झालं नाही. तेवढा आनंद आणि अभिमान मला शिवसेनेच्या प्रवेशानंतर झाला. तर अभिमानाने एक गोष्ट सांगावं असं वाटते, या मतदारसंघ हा खऱ्या अर्थानं शिवसेनेचा बालेकिल्ला होता, परंतु दुर्दैवानं 2004च्या किंवा 2000च्या मधल्या 15 वर्षाच्या काळामध्ये इथल्या शिवसैनिकाला कोणी विचारत नव्हतं. तो आज नेहमी गावागावामध्ये जातो, लोकांना सांगतो की बाबा तुम्ही शिवसेनेचे 35 वर्ष 85 पासून 90 पासूनचे सैनिक आहात, तुम्ही बाहेर पडा. मला साहेब अभिमानानं सांगावं असं वाटते की सगळे आजोबा, काका, मामा या ठिकाणी मतदारसंघामध्ये भगवी मशाल पेटवण्यासाठी या ठिकाणी पुढच्या काळामध्ये बाहेर पडतायत. ती चित्र लक्षात ठेवा साहेब. म्हणजे आजचं जर या मतदारसंघामध्ये चित्र बघितलं, हा मतदारसंघ विकासापासून वंचित आहे. या 78 वर्षाचा स्वातंत्र्य महोत्सव आपण मागच्या महिन्यामध्ये साजरा केला गेला. तर 78 वर्षाच्या काळानंतर सुद्धा या मतदारसंघामध्ये वाड्या वस्त्यावर ताट्यावर साधे रस्ते या इथल्या नेते मंडळींनी नाही.
अनेक गावागावामध्ये जर चित्र बघितलं की पाणी प्यायला सुद्धा त्या ठिकाणी परिस्थिती वाईट आहे. इथला शेतकरी रोज आत्महत्या करतो, हे चित्र आहे, लक्षात ठेवा. इथल्या शिक्षणाच्या पोरांची वाईट परिस्थिती आहे. आणि जर बघितलं माझ्या एखाद्या भगिनीला एका तांड्यावरून गावावरून जर नांदेडला किंवा लोह्याला दवाखान्यामध्ये जावं लागेल, परंतु लोह्यामध्ये जाईपर्यंत तिचा जीव जातोय. एवढा अविकसित भाग खरं तर इथल्या सगळ्या दुर्दैवी नेते मंडळींनी केलाय, मला सांगायला लाज वाटत आहे. गेले 4 वर्ष या मतदारसंघामध्ये फिरत असताना या मतदारसंघाच्या ज्यावेळेस समस्या बघतोय, कलंबरचा कारखाना मुख्य भाऊनी सांगितलं तर एकमेव कारखाना होता, परंतु कलंबरच्या कारखान्याचं भंगार सुद्धा ज्या माणसाने विकून खाल्लं त्याच माणसाने या मतदारसंघामध्ये राज्य केलं. भूमिका बँक यांनी विकून खाल्ली, सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळावा अशा पण चित्र होतं. भूमिका बँक यांनी विकून खाल्ली, अशा पद्धतीचं नेतृत्व या मतदारसंघामध्ये गेल्या 25-30 वर्षापासून आहे. तर दोन बाजूला धरण आहे, तिकडे लिंबोटीचं धरण आहे, मण्याची नदी इकडच्या बाजूला आहे, विष्णुपुरीचं धरण या भागाला आहे. दोन धरणं असताना सुद्धा माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पिण्यासाठी पाणी नाही किंवा शेतीसाठी पाणी नाही, हे विदारक चित्र आहे. मग या आमदारांनी काय केलं? 5 लाखाचा निधी, 10 लाखाचा निधी एखाद्या गावामध्ये दिला की त्या आमदाराचं काम झालं, हे चित्र आहे. त्या बेरोजगारीचा काळ ज्यावेळी पुण्यामध्ये जातोय, अनेक मंडळी म्हणतात एकनाथ पवार पुण्याचा आहे. अरे एकनाथ पवार पुण्याचा नाही, लक्षात ठेवा, एकनाथ पवार लोहा कंधारचा आहे. मी पोट भरायला पुण्याला गेलो आणि पोट भरल्याच्या नंतर माझ्या आयुष्यामध्ये पैसे कमावला, राजकारण नाही करत. मी राजकारण एवढ्यासाठी करतोय, माझ्या गावातल्या माझ्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या इथल्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माझ्या इथल्या शेतकऱ्याच्या हमीभावाला त्यांना भाव मिळाला पाहिजे. साहेब, दुर्दैवाने मी ज्या ज्या वेळेस गावामध्ये जातो, आदरणीय उद्धव साहेबांची इमेज कसं देव आहे लक्षात ठेवा. म्हणजे आम्ही सगळे वारकरी कुटुंबामध्ये माणसं आहोत. इथलं चित्र जर बघितलं, आदरणीय उद्धव साहेबांना विठ्ठल पांडुरंगाच्या जागी पूजणारे माझ्या मतदारसंघामध्ये माणसं आहेत. जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्या झाल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामधला पहिला निर्णय कॅबिनेटमध्ये केला, शेतकऱ्यांची सर्व सरसकट कर्जमाफी केली, त्या आणि कुटुंबाला द्यायचं. तर या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाचा आवाज एक होतोय. आम्हाला घराणेशाहीला या पुढच्या काळामध्ये मतदान करायचं नाही, आम्हाला घराणेशाहीच्या पुढे या पुढच्या काळामध्ये जायचं नाही. ते एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या मुलांना या ठिकाणी आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचंय आणि खऱ्या अर्थानं विकासाची गंगा, विकासाची नदी आपल्या भागामध्ये जायचंय. तर मी मागच्या वेळी म्हणलं, आपण कंधारला कार्यक्रमामध्ये आपल्या आयुष्यामध्ये पहिली भेट होती, तेव्हा तिथे तुम्हाला म्हटलं साहेब, कंधार सारखं शहर संध्याकाळी 7 वाजता बंद होतंय, मग कंधारला अंधारामध्ये उजेड आपल्याला जर दाखवायचा असेल तर शिवसेनेची मशालच पेटवावं लागेल, अन्यथा दुसरा कुठलाही म्हणजे आपल्याकडे उपाय नाही आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे साहेब, अजून एक गोष्ट माझी विनंती आहे तुम्हाला. हा मतदारसंघ थोडा अफीवर जातो, ही खूप इमोशनल माणसं आहेत. एक गोष्ट काय म्हणताय दादा, हा मतदारसंघ खरंच शिवसेनेला मिळणार आहे का? मग खरंच तुम्ही लढणार आहे का? का तुम्ही निवडून जाणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर साहेब खरं तर माझ्या मतदारसंघामध्ये लोकांना पाहिजे. मी तुम्हाला आज अभिवादन देतो साहेब, या मतदारसंघामध्ये निवडणूक अजून 2 महिन्यावर आहे. विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, परंतु विधानसभेच्या निवडणुका जाहीर न होता आज गावागावामधला सर्वसामान्य माणूस, सगळ्या जातीमधला, सगळ्या धर्मामधला, सगळ्या माणसांना या ठिकाणी घेऊन या मतदारसंघामध्ये किमान 25 ते 30 हजाराचं लीड आज आपण मिळवू शकतो. हे चित्र आहे, लक्षात ठेवा. आणि या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाने मनापासून ठरवलं आहे की तुमच्या खोट्या राजकारणाला, लबाड राजकारणाला, आश्वासन देऊन फक्त फसवणाऱ्या राजकारणाला, गावागावात भांडण लावणाऱ्या, जाती जातीत भांडण लावणाऱ्या, भावा भावामध्ये भांडणाऱ्या राजकारणाला या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये जनता आपल्याला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला आज अभिवादन देतो साहेब. माझ्या इथल्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, इथल्या शेतकऱ्याला हमीभाव मिळाला पाहिजे, इथल्या शेतीवर आधारित उद्योग आपल्याला या ठिकाणी आणावे लागणार आहेत, इथला एखादा कारखाना आपल्याला या पुढच्या काळामध्ये चालू करावा लागणार आहे, माझ्या बेरोजगार तरुणांना या ठिकाणी आपल्याला साथ द्यावी लागणार आहे. आणि हे जर करण्यासाठी मला अभिमानाने सांगावं असं वाटतंय की आदरणीय साहेब तुमच्या नेतृत्वामध्ये, कधी कधी माझ्या मतदारसंघामधल्या लोकांना माहीत नाही, परंतु आदरणीय संजय राऊत साहेब एका मोठ्या भावासारखा आधार माझ्या मागे तेवढ्याच ताकदीने उभे आहेत आणि तेवढ्याच ताकदीने खरं जर बघितलं की कधी संकटात असेल, कधी अडचणीत असेल, कधी दुःखात असेल, एक मोठा भाऊ माझ्या पाठीवर त्यांनी कायम आशीर्वाद दिलेला आहे आणि तुम्हाला अभिवादन देतो. कधी कधी साहेब मला दुर्दैवानं सांगावं असं वाटतंय, या मतदारसंघामध्ये पीक विम्याचा प्रश्न अत्यंत वाईट, म्हणजे सगळ्या तालुक्यामध्ये पीक विम्याची दुष्काळी परिस्थिती जाहीर होते आणि लोहा कंधार मतदारसंघामध्ये होत नाही, दुर्भाग्य आहे. याचं कारण काय? तिथले आमदार खासदार पीक विमा कंपनीचे साठे मोठं करायचं, पैसा घ्यायचा आणि सर्वसामान्य माणसाची वाईट परिस्थिती करायची, ही इथल्या मतदारसंघामध्ये आमदार खासदारांना परिस्थिती आहे. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, या पुढच्या काळामध्ये पीक विम्यासाठी शेतकऱ्याला आंदोलन करावं लागणार नाही, कारण आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येणार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून आपला निश्चितच या पुढच्या काळामध्ये पीक विमा असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागणार नाही. साहेब, माझी विनंती आहे तुम्हाला, थोडासा हा मतदारसंघ लांब आहे, मुंबई पुण्यापासून लांब आहे, परंतु दुर्दैवानं हे जे शहर आहे लक्षात ठेवा, इथल्या शहरामध्ये जर परिस्थिती बघितली, कंधारसारखं शहर असेल, लोह्यासारखं शहर असेल, तिथल्या पाणी पुरवठ्याच्या योजना सुद्धा कागदावर जलजीवनच्या माध्यमातून केंद्र सरकार पैसे देत होतं, राज्य सरकार पैसे देत होतं, परंतु दुर्दैवानं इथला ठेकेदार सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा जवळचा आहे आणि तो पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला या सर या ठेकेदारांना त्याची चौकशी करून आपला तुरुंगामध्ये टाकायचं काम करावं लागणार आहे. कारण माझ्या सर्वसामान्य माणसाला आज पाणी देण्यासाठी जर तुम्ही काम करत नाही, त्याचे फक्त पैसे खाण्यासाठी काम करताय, अशा पद्धतीच्या वृत्तीला सुद्धा आपला टेकायचंय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, 2 महिन्यावर निवडणूक आहे आणि 2 महिन्याची निवडणूक ही आपल्या सगळ्यांना हातामध्ये घ्यायची. एखादा कार्यकर्ता आपल्याकडे येईल, कधी वेळ मिळेल नाही मिळेल, परंतु सगळ्यांनी मनापासून ठरवायचंय तर तुम्ही एकनाथ पवार आहे, तुम्ही उद्धव साहेब आहे, तुम्ही मशाल घेऊन लढताय, लक्षात ठेवा, तुम्ही संजय राऊत साहेब आहे. अशा पद्धतीचं चित्र पुढच्या काळामध्ये निर्माण करून की लबाड मंडळी आपल्या गावागावामध्ये येतील, त्यांना सांगायचंय बाबा 25 वर्ष 30 वर्ष माझ्या गावाच्या रस्त्याच्या अनेक नारळ फोडली, 10-10 कोटीचे रस्ते पेपरवर तुम्ही खाल्ले, आता आमच्या गावाला यायची गरज नाही, हे आपल्याला सांगायची गरज आहे. आणि हे सांगून आपल्याला आज राऊत साहेबांना आपल्याला शब्द द्यायचा आहे, या मतदारसंघामधला आमदार आपल्याला मशालीच्या चिन्हावर 100% निवडून द्यायचं आहे, हे अधिवचन आपल्याला द्यायचंय. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आज संजय राऊत साहेबांना आपल्याला घोषणा देऊन सगळ्यांनी आपल्या दोन हात मुठीवर करून सांगायचं आहे, साहेब या मतदारसंघामधला आमदार आणि तो तुमच्या मनामध्ये नाही का, तुम्ही तुमच्या वर नाही करणार लक्षात. मला माझी विनंती आहे, आज साहेबांना आपल्याला शब्द द्यायचा आहे, साहेब या मतदारसंघामधला आमदार शिवसेनेच्या ठसठशीत मशाल चिन्हावरचा आपल्याला निवडून आणायचा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टीचा एकदा उल्लेख करू आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
हा शिवसंवाद मेळावा आणि अलीकडच्या काळामध्ये अनेक शिवसंवाद मेळाव्याला मी उपस्थित राहिलो, पण हा लोहा कंधारचा मेळावा अभिमान वाटावा. ज्या मतदारसंघामध्ये आज शिवसेनेचा आमदार नाही, शिवसेनेकडे कोणतंही सत्तेचं पद नाही या मतदारसंघात, आणि तरी उद्या आम्हाला आमदार निवडून द्यायचा आहे, उद्या या विधानसभेमध्ये आम्हाला मशाल पेटवायची आहे, या दृष्टीनं हजारोच्या संख्येनं आपण इथे उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. एकनाथरावजी पवार, आपण फार मेहनत करताय, आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला नक्की मिळेल.
शिवसेना आज स्वतंत्रपणे आपल्या पायावर मजबूतीने उभी. शिवसेना स्वतःच विचारांचं बीज रोवतं आणि त्याचं वटवृक्ष फुलवतं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी 55 वर्षापूर्वी शिवसेनेचं रोपटं लावलेलं आहे. अनेकदा त्याच्यावरती घाव झाले, अनेकांनी मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केला, पण ही शिवसेना जशी होती तशी आजही आहे. कालच मी कोणाला तरी सांगितलं, शिवसेनेच्या स्थापनेनंतर 180 सेना निर्माण झाल्या, 180, एकनाथ शिंदेचे 181. पण या राज्यामध्ये आणि देशामध्ये दोनच सेना टिकल्या, एक भारतीय सेना जी सीमेवर लढते आहे आणि दुसरी शिवसेना. आणि दोघांकडे लढण्याची जिद्द आणि हिंमत. जो पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महाराष्ट्रासाठी, या राज्यासाठी, मराठी माणसासाठी निर्माण केला, या राज्याचा स्वाभिमान राहावा, टिकावा, वाढावा, हा महाराष्ट्र लाचार नाही, हा महाराष्ट्र कोणापुढे झुकणार नाही, मराठी माणूस कोणापुढे वाकणार नाही, यासाठी हा शिवसेना पक्ष बाळासाहेबांनी स्थापन केला. लोहा कंधारमध्ये प्रवेश केला नाही. मला वाटतं एक वर्षापूर्वी मी आलो होतो, खूप फरक पडलाय तेव्हा आणि आता. पण इतके वर्ष, अनेक वर्ष इकडे आमदार खासदार आहेत, पण रस्ते नाही, पाणी नाही, मुलांना नोकऱ्या नाही, शेतकऱ्यांची अवस्था पाहतो. जो लोहा कंधारकरांची पिढी निजामाशी लढली, निजामाने या भागामध्ये निजामाला संघर्ष करावा लागला, त्या लोहा कंधारमध्ये आजही विकासाच्या नावानं ते चित्र दिसत आहे, ते दुःख.
सध्याचे आमदार कुठे आहेत, त्याच्या आधीचे आमदार कुठे होते, हे सोडून द्या. हे सगळे खोकेवाले आमदार आहेत. आज आहे उद्या नाही. पण विकासाचं चित्र आपल्याला बदलायचं असेल तर लोहा कंधारसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आम्ही मशालीचं एक यज्ञ पेटवलेला आहे की या राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक असं राज्य स्थापन करायचं आहे की इथला शेतकरी, कष्टकरी, महिला, विद्यार्थी, वृद्ध, सगळ्या जाती धर्माचे लोक ते सुखी राहतात. माझ्यासमोर अनेक मुस्लिम बांधव बसलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये कधी दंगली घडवल्या नाही. या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सर्व धर्म समभावाचा जप आम्ही सगळ्यांनी केला. जो या राज्याच्या विकासाला हातभार लावेल, जो हे राज्य आपलं आहे, जो या महाराष्ट्रामध्ये मराठी म्हणून उभा राहील, असा कोणत्याही जाती धर्माचा नागरिक हा आमचा आहे. ही आमची भूमिका कायम राहील. पण आज या राज्याचं चित्र काय? आज या राज्यामध्ये रोज कुठे ना कुठेतरी रस्त्यावर असेल, सार्वजनिक ठिकाणी असेल, जाती आणि धार्मिक दंगे घडवायचे आणि उद्याच्या निवडणुका जिंकायच्या, याच्याशिवाय त्यांना दुसरं काम नाही. छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचं दैवत, देशाचं नव्हे विश्वाचं दैवत. कटकूंच्या साधना दिवशी स्वतःचं स्वराज्य निर्माण करणारा, स्वतःचं स्वराज्य निर्माण करून जगापुढे आदर्श ठेवणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य पुतळा मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर उभा केला आणि फक्त 8 महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला. या राज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कधीच कोसळला नव्हता. त्याचं कारण शिवाजी महाराजांच्या कार्यातही या सरकारने भ्रष्टाचार केला. 5.5 कोटी या पुतळ्यासाठी मंजूर झाले आणि पुतळा फक्त 10 लाखात बनवून त्या चबुतरा उभा केला आणि 45 किलोमीटर वेगाने म्हणे तो पुतळा खाली पडला. कोणाला फसवताय तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांचा मान ठेवू शकत नाही, त्यांची प्रतिष्ठा ठेवू शकत नाही. तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि खोटं बोलता. तुम्हाला इथे राज्य करण्याचा अधिकार.
नरेंद्र मोदी या महाराष्ट्राची माफी मागतात. लाज वाटली पाहिजे तुम्हाला सगळ्यांना. शिवाजीच्या नावानं मतं मागतात, छत्रपतीच्या नावानं राजकारण करतात आणि एक साधा पुतळा तरी उभा करू शकत. गेल्या 10 वर्षापासून मी ऐकतो, मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक आम्ही उभं करणार आहोत. 10 वर्ष झाली. तेच प्रधानमंत्री मोदी आले, समुद्रात गेले बोटीत, समुद्रात गेले बोटीत. ज्या जागेवरच्या पुतळा करणार त्या जागेचं पूजन केलं. आणि तुम्हाला माहिती आहे, त्यातल्या 4 बोटी या परत येताना बुडाल्या. जिथे हात लागेल तिथं माती, ज्यांनी कुठेही हात लावला की सत्यानाश होतो. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे जिथे जिथे हात लावला त्या जागेचं सोनं झालं, त्या कामाचं सोनं झालं. हा महाराष्ट्र घडवला. लाडक्या बहिणीचे अनेक प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, लाडक्या बहिणींची मुलं बेरोजगार आहेत, लाडक्या बहिणींच्या घरातल्या समस्या आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, ते कोणी सोडवायचे? 1500 रुपये दिले म्हणजे लाडक्या बहिणींचं मत मिळेल या भ्रमात जरी सरकार असेल तर मी इतकंच सांगतो, लाडक्या बहिणीने 1500 रुपये घ्यावे. हे पैसे कोणाच्या खिशातून जात नाहीत, हे पैसे सरकारचे आहेत, जनतेच्या करातले आहेत, तुमच्या आमच्या आहेत आणि ते आमच्याच घरात जाणार असतील. बहिणीने ते पैसे घेतले पाहिजे. आणि एक लक्षात घ्या, 2 महिन्याने आमचं सरकार येत आहे, आपलं सरकार येत आहे, तेव्हा या 1500 ते 3000 झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या बहिणींना 1500 रुपये देतात. आणि कौतुक काय, लाडकी बहीण, मग लाडका भाऊ नाही, लाडका मुलगा नाही, लाडका बाप नाही, लाडका शेतकरी नाही. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची अवस्था जाऊन पहा. आम्ही मध्यंतरी 4 दिवसापूर्वी मी आणि आदित्य ठाकरे यांनी दौरा केला. पूर परिस्थितीमध्ये जे शेती वाहून गेली, पीक वाहून गेलं, नुकसान झालं. गेल्या 7 वर्षापासून सातत्यानं शेतकरी हा नुकसान नाही. अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, काय करताय सरकार, काय करतोय मोदी? कुठे पीक विमा योजना मिळतंय? या सगळ्या विमा कंपन्यांचा दलालीचा बाजार भरलेला.
हे दलाल भाजपचे फिरतायत विमा कंपन्यांच्या नावात. शेतकऱ्यांना काय मिळेल? नरेंद्र मोदी म्हणाले होते, वारंवार सांगतात, शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करू, डबल इन्कम. आतापर्यंत मोदी 3 वेळा प्रधानमंत्री झाले, डबल काय आम्हाला सिंगल इन्कम तरी झालाय काय दाखवत आहे. शेतकरी का आमदनी हम डबल करेंगे, डबल करेंगे. सगळ्यात जास्त आत्महत्या या महाराष्ट्रात आणि या मराठवाड्यात होत आहेत. हे कोणीतरी त्या मोदीला जाऊन सांगायला पाहिजे. या लोहा कंधारमध्ये आत्महत्या होत आहेत, या नांदेडमध्ये आत्महत्या होत आहेत. निवडणुका घ्यायची हिंमत आहे का याच्यामध्ये? विधानसभा निवडणुका सोडा, या राज्यातल्या 14 महानगरपालिका, नांदेड महानगरपालिका सुद्धा बंद ना, टाळच लावलेला आहे. जिल्हा परिषद निवडणूक घेऊ शकत नाही. एकही निवडणूक घेण्याची हिंमत यांच्यामध्ये नाही. लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात घेतली आणि पराभूत झाले. हे महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये काय आहे हे सांगा. उद्या विधानसभा घ्या, 180 आमदार महाविकास आघाडी निवडून आले, अशा प्रकारचं वातावरण आहे. मगाशी एकनाथ पवार आपण उल्लेख केला उद्धव साहेबांचा. या राज्याला उद्धव ठाकरे साहेबांच्या रूपानं एक अत्यंत सज्जन संयमी मुख्यमंत्री मिळाला. तो मुख्यमंत्री नव्हता तर आपला सगळ्यांचा कुटुंब प्रमुख होता. या देशावर, या राज्यावर कोरोनाचं संकट एवढं भयंकर होतं. घराघरामध्ये आकांत आणि आक्रोश होता, भीती होती, भय होतं. कधी कोणाच्या घरातून आक्रोश येईल, कधी कोणाला लागण होईल. बाजूच्या उत्तर प्रदेशमध्ये रोज हजारो प्रेत करोनाची गंगेत सोडली जात होती. बाजूच्या गुजरातमध्ये स्मशानामध्ये 3-3 दिवस रांगा लावून प्रेत जाळली जात होती. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी घराघरात काळजी घेऊन आपल्या कुटुंबाचं नुकसान टाळलं, आपले प्राण वाचवले. पण शेवटी उद्धव ठाकरे हे आजारी असताना त्यांचं सरकार त्या पाप्यांनी काढलं. आपल्याला त्याचा बदला घ्यावा लागला.
तर आपण ज्या संख्येने इथे जमलेला आहात, सुरुवात या लोहा कंधारपासून व्हायला पाहिजे. निश्चय विजयाचा मशाल पेटवण्याचा हा लोहा कंधारपासून व्हायला पाहिजे. ही एक क्रांतिकारक भूमी आहे, ऐतिहासिक भूमी. होय, ज्या वेळेला लोहा कंधारचा आमदार हा शिवसेनेचाच राहील, हा मतदारसंघ अफवा कसल्या कसल्या अफवा गाव झाला. हा मतदारसंघ अफवेवर चालतो हे फार चांगला आहे. खरं म्हणजे हा महाराष्ट्र सुद्धा गेल्या 2.5 वर्षापासून अफवेवरच चालतो आहे. पण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं राज्य किंवा महाविकास आघाडीचं राज्य होतं ही अफवा नाही, हे सत्य आहे. लोहा कंधारमध्ये मशाल पेटणार ही अफवा नाही, हे सत्य आहे. या महाराष्ट्रातून गद्दारांचं राज्य आम्ही खतम करणार ही अफवा नाही, हे सत्य आहे. आणि उद्या येणारा काळ तुम्हाला दिसेल, या देशातून नरेंद्र मोदीचं राज्य सुद्धा आम्ही उखडून टाकलेलं असेल, ही अफवा नाही, हे सत्य आहे. तर मित्रांनो, ज्या भर उन्हामध्ये आपण इथे जमलेला आहे, याच्यावरूनच माझ्या मनात खात्री झाली की आपण एक शिवसेनेचा आमदार दिलेला आहे आणि हा आमदार शिवसेनेसाठी नाही, हा आमदार तुमच्या पुढल्या पिढीच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्या बहिणींसाठी, तुमच्या आयांसाठी आमदार तुम्ही ठरला आहे. देऊन बघा आता, मागे दिला होता, आता देऊन बघा. आता दादाला विधानसभेत जाऊ द्या. शेवटी असं आहे की माझं काम आहे सांगणं, महाविकास आघाडीचा हा मतदारसंघ, चर्चा सुरू आहे, मतदारसंघ पुढे मला खात्री आहे. तर हे जे काय आहेत सध्याचे आमदार, ते सुद्धा अपयशाचे आमदार आहेत. एका स्टंट मार्ग झालेला आमदार नाही, अफवा पसरवून झालेला आमदार आहे. आता अफवा खाली आलेली आहे आणि आता अफवा अशी आहे की हे आमदार परत निवडून येत नाही, ही अफवा पक्की आहे.
आपण सगळे ज्या उत्साहाने इथं आलेला तो उत्साह असाच ठेवा, संयमानं वागा, सगळ्यांना एकत्र घ्या. फक्त लोहा कंधार नाही तर आपल्याला महाराष्ट्र नव्याने उभा करायचा आहे आणि त्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व आपण अधिक मजबूतीनं उभं केलं पाहिजे, कारण या देशाला नेतृत्व देण्याची क्षमता फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. आज जे देशाचं नुकसान झालेलं आहे ते सावरण्याची ताकद फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.